भव्य दिव्य मोरगावकरांचं जय गणेश केसरी मैदान, आदतचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक एकोणचाळीस सुटला. गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये पळतोय परवा दिवशीच अंगापूरच्या मैदानात झालेला एक नंबरचा मानकरी. कोण होणार सेमीसाठी पात्र? कोण होणार सेमीसाठी पा मा- पात्र? कोण मारणार बाजी? मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय. जय गणेश केसरी, अ, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि आणि या मैदानातील गट क्रमांक एकोणचाळीस सुटला. गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल, कोण झालं झालं सेमीसाठी पात्र? तर मित्रांनो, निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल, कॉकटेल आणि माहिब्याची गाडी. मित्रांनो, कॉकटेल आणि माहिब्या ही गाडी आज सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच कॉकटेलने परवा दिवशीच अ, अंगापूर या मैदानात जबरदस्त असा असा कमबॅक केला आहे. आज देखील एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. आजच्या या मैदानासाठी कॉकटेलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा करून अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओ.